मतदार यादीला स्टार लावण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने महाराष्ट्राचा घेतला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांच्याजवळ दुबार, तिबार, दहा बार, शंभर बार, दोनशे बार, पाचशे बार एका मतदाराचं नाव कितींदा आहे याचा स्पष्ट डेटा हा त्यांच्याजवळ उपलब्ध आहे. माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे की नु- नुसतं टू स्टार देऊन दोन नंबरी कारभार त्यांनी करू नये, तर निवडणूक आयोगाचा जो चारशे वीसचा दस नंबरी कारभार आहे तो स्पष्ट करण्याच्या अनुषंगानं ज्याचं नाव जितक्यांदा असेल तितक्यांदा मतदार यादीमध्ये स्टार लावावा. निवडणूक आयोगासमोर एवढा मोठा दस्तावेज ठेवल्यानंतरही निवडणूक आयोग आता हा झोपेतून जागा होत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की झोपी गेलेल्या माणसाला जागा करणं सोपं आहे, झोपेचं सोंग घेत असणाऱ्या माणसाला जागा करणं अवघड आहे. आता पुरावे द्या, पुरावे द्या, पुरावे द्या. आम्ही त्यांना दाखवतोय की हे बघा, पूर्वकडून सूर्य उगवतोय, ते म्हणतात पश्चिमेकडून उगवू शकत नाही, याचं उत्तर द्या. निवडणूक आयोग हा दबावात काम करताय. तांत्रिक घोटाळा मतदार यादीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर केलेला आहे. मतदार यादी नोंदण्याची आणि मतदार यादीमधले नाव इतरत्र वळवण्याच्या अनुषंगानं एकत्रित स्वरूपाची गुन्हेगारी ही सुरू आहे आणि निवडणूक आयोग हातावर हात ठेवून गप्प बसलेला आहे.